बाहुल्यांचे घर मराठी कथा. पुण्यातल्या एका श्रीमंत वाड्यात सुमती नावाची तरुण स्त्री राहायची. तिचा नवरा माधव हा बँकेत मोठ्या पदावर काम करायचा. बाहेरून पाहता त्याचं आयुष्य अगदी परिपूर्ण वाटायचं. मोठं घर, चांगली नोकरी, गोड मुलं आणि हसतमुख बायको. पण खरं तर सुमती आपल्या घरात बाहुलीसारखी वागत होती. माधव तिला नेहमी माझी गोड चिमणी, माझी बाहुली असं म्हणायचा. तिला स्वतंत्र विचार करण्याची, स्वतःचे निर्णय घेण्याची मोकळीक नव्हती. काही वर्षांपूर्वी माधव गंभीर आजारी पडला होता. त्याचे प्राण वाचवण्यासाठी सुमतीला मोठ्या पैशांची गरज होती. तेव्हा तिने गुपचूप गोपाळ शेठ नावाच्या सावकाराकडून कर्ज घेतलं आणि माधवचे प्राण वाचवले. पण ते कर्ज तिनं बनावट सही करून घेतलं होतं. वर्षानुवर्ष तिने हे गुपित जपलं. घरासाठी, नवऱ्यासाठी, मुलांसाठी सगळं सहन केलं. पण एके दिवशी गोपाळ शेठने ते उघड केलं. माधवला वाटलं की त्याचा मान मर्यादा धोक्यात आलाय. तो सुमतीवर रागवला, तू माझं नाव, माझा सन्मान खराब केलास. सुमतीला वाटलं होतं की तो तिच्यासाठी उभा राहील. तिचा त्याग पाहून त्याला तिच्यावर प्रेम अधिक वाटेल. पण उलट तो फक्त समाज काय बोलेल याची चिंता करत राहिला. तेव्हा सुमतीला अचानक जाणवलं, मी फक्त या घरात एक बाहुली आहे. आधी बाबांच्या घरी बाबांची बाहुली झाले, आता नवऱ्याच्या घरी नवऱ्याची बाहुली झाले. माझं स्वतःचं अस्तित्व तरी आहे का? आणि त्या रात्री तिने एक कठीण निर्णय घेतला. ती आपल्या मुलांना आणि नवऱ्याला मागे ठेवून स्वतःचं खरं आयुष्य शोधण्यासाठी घर सोडून निघाली.